स्वयंपाकात तेलाचा आणि तुपाचा उपयोग खूप आधीपासून केला जातो, पण नेमका डालडा स्वयंपाकात कधीपासून वापरायला लागले आणि हा डालडा आहे काय? तर जेव्हा भारतावर इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा तुपाचा एक स्वस्त अल्टरनेटिव्ह म्हणून नेदरलँडच्या डेडा या कंपनीनी एकोणीसशे तीसमध्ये भारतामध्ये व्हेजिटेबल घी विकायला सुरुवात केली होती आणि तोच डालडाचं पहिलं स्वरूप होता. नंतर डेडा या कंपनीला लिव्हर ब्रदर्सनी विकत घेतलं आणि त्या प्रोडक्टचं नाव झालं डालडा. नंतर एकोणीसशे सदोतीसपासून लिव्हर ब्रदर्सनी डालडा जो आहे तो भारताच्या प्रत्येक स्वयंपाकघरात पोहोचवण्याचं काम केलं आणि प्रचंड प्रमाणात डालडाचा खप जो आहे तो भारतामध्ये झाला. नंतर एकोणीसशे नव्वदमध्ये काही अभ्यासामध्ये असं लक्षात आलं की डालडामध्ये असलेला ट्रान्स फॅट जो आहे तो शरीरासाठी घातक आहे आणि त्यामुळे हृदयाचे बरेच आजार जे आहेत ते जडतात. तेव्हाच्याच काळात डालड्याच्या संदर्भात एक अफवा मार्केटमध्ये पसरली होती, ज्यामध्ये असं सांगण्यात येत होतं की डालड्यामध्ये ॲनिमल फॅटचा उपयोग केला जातो, म्हणजेच जनावरांची चरबी त्याच्यामध्ये वापरली जाते आणि त्यामुळे डालड्याचा खप जो आहे तो प्रचंड प्रमाणात भारतात कमी व्हायला लागला. अशा प्रकारे डालड्याचा इतिहास आहे. पण हा डालडा बनवला कसा जातो? तर डालडा बनवण्यासाठी सुरुवातीला कुठलंही व्हेजिटेबल ऑइल जे आहे ते घेतलं जाते. मग त्यामध्ये सोयाबीनचं तेल असेल, सरकीचं तेल असेल किंवा कुठलंही तेल असेल ते घेतलं जाते आणि त्याला दोनशे ते दोनशे पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत हीट केलं जाते आणि त्या हीट केलेल्या तेलामध्ये हायड्रोजन गॅस जो आहे तो मिक्स केला जातो. हायड्रोजन गॅस मिक्स केल्यामुळे त्या तेलामध्ये असलेले अनसॅच्युरेटेड फॅट जे आहेत ते सॅच्युरेटेड फॅटमध्ये रूपांतरित होतात आणि नंतर ते तेल थंड केल्यानंतर सेमी सॉलिड व्हायला लागतं, म्हणजेच तुपासारखं दिसायला लागतं आणि त्याला वनस्पती घी म्हटलं जाते. त्या वनस्पती घीमध्ये नंतर तुपासारखं त्याला आणखी दिसण्यासाठी आणि तुपासारखा त्याचा स्वाद येण्यासाठी त्यामध्ये काही कलर आणि फ्लेवर ॲड केले जातात आणि अशा प्रकारे वनस्पती घी म्हणजेच डालडा जो आहे तो बनवला जाते.